नमस्कार, Varsha's Kitchen and Vlogs आपलं स्वागत आहे. आपण वालपापडीची भाजी करणार आहोत. ही वालपापडी मी सोलून घेतली आहे, पावशेर वालपापडी. इथे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण. तर आपण इथे तवा तापायला ठेवलेला आहे. तर हे आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि हे लसूण आणि मिरची पण आपण भाजून घेणार आहोत, थोडंसं तेल टाकून. आता हे आपण लालसर भाजून घ्यायचंय. बघा, आपण असं भाजून घ्यायचं हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे लसूण, आणि गावरान पद्धतीने भाजी करायची आपल्याला. ती ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते भाजी. इथे बघा, आपलं मसाला भाजून झालेला आहे. आता आपण हे मिक्सरमधनं काढणार आहे थंड झाल्यानंतर. इथे बघा, मी पॅन ठेवलेला आहे आणि हा पॅन मी बघा माझ्या भावाने भाऊबीजेला घेतलेला पॅन आहे. आता मी ह्याच्यामध्ये भाज्या करणार आहे. अजून एक पॅन आहे, तवा आहे, मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवल. आणि भाऊबीजेसाठी गिफ्ट दिलेले आहे, मी आज त्याचं उद्घाटन करणार आहे ह्या पॅनचं. तर ह्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. हे करडईचं तेल आहे. करडईच्या तेलामध्ये आपण भाजी करणार आहोत. आता ह्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायची आहे. आपण जिरे मोहरी चांगली तडतड करायला लागलेली आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये हळद टाकणार आहोत. भाजी टाकणार आहोत आपण. छान अशी परतून घ्यायची आपल्याला भाजी. आणि आता आपण शेंगदाणे आणि मिरची घेतलं होतं, तर हे असं वाटून घेतलेलं आपण. खूप बारीक नाही करायचं, असं थोडंसं अर्ध उर्ध करायचं. आता आपण ह्याच्यामध्ये हे टाकणार आहोत. आणि छान असं परतून घ्यायचं. याला जास्त मटेरियल वापरायचं नाही, नाहीतर भाजी एवढी व्यवस्थित लागत नाही. फक्त मिरची, लसूण आणि शेंगदाणे एवढंच लावायचं. आणि हे शेंगदाणे आपण जाडसर का ठेवलेले, कारण ते आपण भाजी खाताना ना छान लागतात शेंगदाणे आणि मिरची. जास्त बारीक नाही करायची आपल्याला.
आता हिला वाफेवरच शिजू द्यायची. आणि आता ह्यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत चवीनुसार. छान अशी हिरवीगार भाजी राहते आणि छान अशी वाफेवरच शिजू द्यायची आपल्याला ही. आणि ही भाकरीबरोबर सुकी भाजी इतकी छान लागते. आता गा शेतकरी लोक ही भाजी सुकी घेऊन जातात बाजरीची भाकरी ज्वारीची भाकरी बरोबर. गावरान अशी भाजी आहे बघा. आता आपण नुसतं याच्यावर वाफेवर शिजून शिजून देणार आहोत. बारीक गॅस करून आपण वाफेवर शिजू द्यायचे. आपली भाजी वाफेवर तयार झालेली आहे बघा. गावरान पद्धतीने केलेली भाजी ही छान शिजलेली. आपण आता सर्व करूया. अरे इथे बघा आपण बाजरीची भाकरी केलेली आहे, छान अशी फुगलेली आहे बघा. आमच्या सुनबाईंनी केलेली आहे बघा ही भाकरी ज्वारी बाजरीची. आता या बाजरीच्या भाकरीबरोबर आपण ही भाजी सर्व करणार आहोत. तर इथे आपली वालपापडीची भाजी तयार झालेली आहे. आणि बघा मी शेंगदाणे आणि मिरची जे अर्धा अर्धी करून टाकली होती ना मिक्सरमध्ये, त्याच्यामुळे शेंगदाण्याचा कूट पण दिसतोय आणि छान अशी मस्त खरपूस भाजी झालेली आहे. आणि इथे बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते.